माझी कामाची पद्धत वेगळी. रिवॉल्वर रिल आणि बीड पालकमंत्री अजित पवारांकडून कार्यकर्त्यांना सज्जड दम. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार गुरुवारी सकाळीच बीडमध्ये दाखल झाले. यावेळी धनंजय मुंडे यांनी त्यांचं स्वागत केलं. पालकमंत्री झाल्यावर अजितदादांचा हा पहिलाच बीड दौरा. या दौऱ्यात सकाळी दहा वाजता आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला ते उपस्थित राहणार असल्याचं खुद त्यांनीच उपस्थितांना सांगितलं. बीडच्या परिसरातील अनेक बातम्या वाचत आहोत. जिथं तिथं असेल तिथं संबंधितांवर कारवाई केली जाईल, पण जिथं तिथं नसेल तिथं कारवाईचा प्रश्न येत नाही, असे ते म्हणाले. उपस्थित अनेक पदाधिकाऱ्यांना उद्देशून बाबांनो, माझी कामाची पद्धत थोडीशी वेगळी आहे, असं स्पष्ट शब्दात सांगितलं. आपल्याकडून कोणती काम मंजूर झाली तर ती काम दर्जेदार असली पाहिजेत. त्यात काहीही वेडेवाकडे प्रकार झाले तर मी सहन करणार नाही. हा जनतेचा पैसा आहे, तिथं कोणतीही गडबड होता कामा नये, असा थेट इशारा त्यांनी दिला. काम करताना जातीपातीचा विचार करत नाही. काम करत असताना मी जातीपातीचा विचार करत नाही, असं यावेळी अजित पवार यांनी सांगत कार्यकर्त्यांकडूनही अशाच कामाची अपेक्षा असल्याची बाब अधोरेखित केली. विकास कामं करत असताना खंडणी मागण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा माझ्या कानावर आल्यास मकोका लावायलाही मी मागेपुढे पाहणार नाही, कोणतीही टोकाची भूमिका घेईल, असा सज्जड दम कार्यकर्त्यांना दिला. मी बघतो कोणी रिव्हॉल्वर काढतं, वर रिव्हॉल्वर उडवतात, कुणी त्या लावून फिरत असं म्हणत जे कोणी रिव्हॉल्वर लावून फिरेल त्याचा परवाना रद्द करण्याचे निर्देश आपण अधिकाऱ्यांना दिले आहेत, असं अजित पवार म्हणाले. रिव्हॉल्वर संरक्षणासाठी असून तुमचे हे रील वगैरे बनतात ते मी खपवून घेणार नाही. मी सर्वांना सारखा नियम लावणार आहे. कोणावर निशाणा साधायचा नाही, पण बदल झालाच पाहिजे, असा आग्रही सूर त्यांनी आळवला. आपले चरित्र स्वच्छ ठेवा, प्रतिमा जनमानसात चांगली ठेवा, कोणावर अन्याय होणार नाही आणि कोण भरडला जाणार नाही याच्या धर्तीवर काम होतील, असं सांगत कोणाच्याही चुकीवर पांघरूण घालणार नाही आणि मी तुमच्या जवळचा असलो तरी चुकीचं वागू नका, अशा स्पष्ट शब्दात अजित पवार यांनी आपला प्रत्येक शब्द उपस्थितांपर्यंत पोहोचवला. आपल्या उपस्थितीवर हारतुरे मूर्ती देण्यापेक्षा संतांचे विचार आचरणात आणा, असं म्हणत मोजक्या शब्दात पहिल्याच दौऱ्यात अजित पवार यांनी बीडमधील व्यवस्थेवर कटाक्ष टाकला.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.